मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसांपासून महाराष्ट्रात अतिशय जोरात पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं, जमिनींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर बांधून ठेवलेली जनावरं पाणी भरल्यामुळे मरून पडली आहेत. आज बळीराजाची परिस्थिती रस्त्यावर आल्यासारखीच झाली आहे. संपूर्ण सरकारी यंत्रणा, स्वतः devendra fadnavis, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यातले पालकमंत्री त्यांच्या मदतीसाठी जमिनी स्तरावर उपलब्ध आहेतच. पण राज्यातले विरोधी पक्षातले नेते आपापल्या बुद्धीचा वापर करून अशा परिस्थितीत सरकारवर टीका टिप्पणी करण्याचं काम करतायत आणि ते करणं योग्यच आहे. अशा वेळी सरकारने झोपू नये, जनतेच्या उपयोगात काहीतरी निर्णय घ्यावेत, यासाठी विरोधी पक्षाने त्यांना जाब विचारणं साहजिक आहे. पण या विरोधी नेत्यांमध्ये Uddhav Thackeray असे एकमात्र नेते आहेत जे आपल्या सोबत चालताना एक नाटक मंडळी घेऊन फिरतायत. त्या नाटक मंडळीत संजय राऊत आहेत, त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे आहेत आणि समजा काहीतरी मोठा प्रयोग करायचा झाला तर ते स्वतःही मैदानात उतरायला तयारच असतात. आता तर त्यांच्यासोबत राज ठाकरेही आलेत, त्यामुळे लोकांची कमी त्यांना होत नाही. स्क्रिप्ट या तयारच असतात. आपल्या राज्यावर इतकं मोठं संकट आलंय, एक विरोधी नेता म्हणून अशा परिस्थितीत तुमच्याकडे काही जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या पार पाडायचं सोडून Uddhav Thackeray आज सकाळपासून शेतकऱ्याच्या बांधांवर आपली नाटक मंडळी घेऊन फिरतायत. यातही उद्धव ठाकरेंकडून अपेक्षा असते की नाटकाचा प्रयोग करताना काहीतरी नवीन कथा यावेळी ते सांगतील, पण आतमध्ये गेल्यावर कळतं की फक्त स्थान आणि वेळ त्यांनी बदलली आहे. बाकी अमित शहा, devendra fadnavis, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे ही नावं त्यांच्या नाटकाच्या प्रयोगात नेहमी असतातच आणि आज सकाळपासून त्याच नावांचा प्रयोग ते वारंवार करताना दिसतायत. रडगाणं तेच आहे, फक्त यावेळी शेतकऱ्यांचं नाव जोडलंय. Uddhav Thackeray सुरुवातीला म्हणाले होते की शेतकऱ्यांप्रती हे सरकार असंवेदनशील आहे, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारमधला एक साधा मंत्रीही तुमच्या बांधावर फिरकलेला नाहीये. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं येणं तर विचारातच आणू नका. आता या वक्तव्याच्या विरोधात जाऊन देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी मंजूर केले आणि अजूनही यात काम सुरू आहे. स्वतः devendra fadnavis शेतकऱ्यांच्या भेटीसाठी सुद्धा येऊन गेले. त्यावर Uddhav Thackeray म्हणाले की इतकी तुटपुंजी मदत करून काय होणार आहे. बिहारमध्ये निवडणुकीला पाहून नरेंद्र मोदी प्रत्येकी महिलेला दहा हजार रुपये देत आहेत, मग तेवढे पैसे महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुमच्याकडे नाही आहेत.
Uddhav Thackeray फक्त टोमणे मारायचं काम करू शकतात आणि त्यांनी टोमणे मारले की ते टोमणे नसून वाघाची कशी डरकाळी आहे हे समजवण्यासाठी त्यांचे चाटुकार पत्रकार आणि त्यांचे समर्थक सोशल मीडियावर आपल्यासाठी बसलेलेच आहेत. साध्या भाषेत सांगायचं तर Uddhav Thackeray आज सकाळी शेतकऱ्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून आपल्यालाही रडता येतं हे दाखवून गेलेत. बाकी त्यांच्या समस्यांवर काय समाधान करावं लागेल, त्यासाठी काय उपाययोजना सरकारला कराव्या लागतील याचं एकही उत्तर उद्धव ठाकरेंकडे नाही आहे. आणि त्याचं उत्तर जेव्हा devendra fadnavis देऊ पाहतात, त्यासाठी काही समाधान आणण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तेच Uddhav Thackeray त्यांच्यावर टीकास्त्र चालवतात. आणि मी तर म्हणतोय की देवेंद्र फडणवीसांनी इंद्रालाही धर्तीवर बोलावलं तरीही त्याच्यावर Uddhav Thackeray टीका करतील, त्यांचं समाधान होणं शक्यच नाही आहे. उद्धव ठाकरेंचं हे रडगाणं पाहून मला दोन व्यक्तींची नावं आठवली. त्यातले एक म्हणजे स्वतः Balasaheb Thackeray आणि दुसरे Narayan Rane. खूप वर्षांपूर्वी बाळासाहेबांनी आपल्या एका भाषणात उद्धव ठाकरेंच्या स्वभावाचं तंतोतंत वर्णन करून टाकलं होतं. पु ल देशपांडेंचं उदाहरण देत आपल्या भाषणात त्यांनी जे वक्तव्य केलं आणि मोजक्या शब्दांमध्ये जे वर्णन केलं ते ऐकण्यासारखं आहे. उद्धव ठाकरेंना समजून घेण्यात आपल्यालाच उशीर झाला. बाळासाहेबांना तर अगदी पूर्वीपासूनच माहिती होतं की Uddhav Thackeray हे कसे व्यक्ती आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या.
ते पुलंने एकदा सांगितलं ना, एक ऐंशी वर्षाचा म्हातारा, काही करा तुम्ही हो, काही करा, चांगलं करा वाईट करा, पण बाबा पुण्याला आता माहिती आहे काय, मुंबई ते पुणा सहा पदरी रस्ता होतोय सरळ, काय उपयोग यायला? तुम्हाला कळलं काय आजोबा? काय मुलगा झाला शेजारी, जन्मास आलाय मुलगा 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 बऱ्याच महिने वर्षांनी, काय उपयोग? तर काही चांगलं, अहो त्यांनी ना पंचतारिका हॉटेल काढले, काय उपयोग? मग एकाने विचारलं, आजोबा तुमचं वय किती? जरा म्हातारा खोलला, काय किती असेल तुला असं वाटतं? असेल एक पन्नास पंचावन्नच्या दरम्यान. हे पन्नास पंचावन्न, ऐंशी ऐंशी आहे, काय उपयोग? कशाचाच ना उपयोग. जन्म झाला तुमचा, काय उपयोग? फुकट तिथे आला भुईला भार. ही असली नाराजी बरी नाही आयुष्यामध्ये.
बाळासाहेबांनी ज्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या स्वभावाचं वर्णन केलं त्यात आणि उद्धव ठाकरेंमध्ये किंचितही फरक नाही. देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी दोन हजार कोटी रुपये मंजूर केले तरीही Uddhav Thackeray म्हणतात काय उपयोग. देवेंद्र फडणवीसांनी हेलिकॉप्टरमध्ये बसून नुकसानग्रस्त परिस्थितीची पाहणी केली तरीही Uddhav Thackeray म्हणतात काय उपयोग.
devendra fadnavis Uddhav Thackeray म्हणल्यामुळे जेव्हा जमिनी स्तरावर जातात, शेतकऱ्यांची भेटीगाठी घेतात, तेव्हाही ठाकरे हेच म्हणतात की काय उपयोग. मला तर वाटतं की एखाद्या वेळी जनतेनेच उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे की तुमचं राजकारणात राहूनही महाराष्ट्राला काय उपयोग झालाय. आणि जेव्हा तुम्ही देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारता की त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काम केलंय आणि जे केलं तेही कमी केलं, त्याचा काय उपयोग, तेव्हा लोक तुम्ही मुख्यमंत्री असताना अशाच परिस्थितीत किती काम केलं होतं हे आठवणीत आणतात. आणि या प्रश्नाचं उत्तर Narayan Raneंकडे लपलेलं आहे. जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray होते तेव्हा दोन हजार एकवीसच्या वर्षी याच महिन्यात महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली होती. इतका प्रचंड पाऊस पडला होता की सोलापूर सांगली पाण्यात बुडालं होतंच, पण कोकणातही दरडी कोसळत होत्या. आणि अशीच एक घटना रायगड जिल्ह्यात तळिये या गावात घडली होती. अख्खं गाव जमीनदोस्त झालं होतं. जवळजवळ आकडेवारीनुसार चाळीस माणसं जमिनीत गाडली गेली होती. त्या एका वर्षी जवळपास दोनशे माणसं मृत्युमुखी पडली होती. आणि जेव्हा या गावात ही घटना घडली, घटनास्थळी चोवीस तासांच्या आत विरोधी पक्षाचे नेते त्यावेळी ते devendra fadnavis आणि प्रवीण दरेकर त्या ठिकाणी जाऊन पोहोचले, लोकांशी भेटीगाठी घेत होते. पण सरकारी व्यवस्थापन, स्वतः मुख्यमंत्री Uddhav Thackeray अठ्ठेचाळीस तास झाले तरीसुद्धा एकही व्यक्ती त्या ठिकाणी पोहोचायला तयार नव्हता. आणि जाऊन लोकांची भेट घेणं तर लांबची गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी जसं हेलिकॉप्टरमध्ये बसून आज पाहणी केली आहे तसं हेलिकॉप्टरमध्ये बसूनही पाहणी करायला तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray तयार नव्हते. इतकी गंभीर परिस्थिती होती. यानंतर परिस्थिती शांत झाल्यावर Uddhav Thackeray लगेच त्या ठिकाणी जाऊन पोहोचले आणि लोकांशी भेटीगाठी घेण्यापेक्षा ते त्यांचं फोटोशूट जास्त वाटत होतं. कारण तिथे जाऊन सरकार काय करणार, ज्या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय त्यासाठी सरकारकडे काही उपाययोजना आहेत का याविषयी बोलण्यापेक्षा Uddhav Thackeray हेच वारंवार सांगत होते की अशा परिस्थितीत केंद्र सरकारने, नरेंद्र मोदींनी आपल्याला काय मदत करायला हवी होती आणि त्यांनी ती मदत केली नाही. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री एकतर अठ्ठेचाळीस तास पीडित लोकांना भेटण्यासाठी उशिरा येतो, त्याच्या अगोदर विरोधी पक्ष नेते लोकांना भेटून जातात आणि आल्यानंतरही मुख्यमंत्री म्हणतात की माझ्याकडे काहीच नियोजन नाही आहे, सर्व काही केंद्र सरकारला करायला पाहिजे होतं आणि ते करण्यासाठी केंद्र सरकारला एक साधं पत्रही Uddhav Thackeray लिहायला तयार नव्हते. आणि अशा सुवर्ण संधीचा पुरेपूर उपयोग त्यावेळी Narayan Raneंनी करून घेतला होता. कोकणाचे आपणच एकमेव नेते आहोत हे सिद्ध करण्यासाठी Narayan Rane लगेच दिल्लीवरून कोकणात आले, घटनास्थळी पोहोचले. bjpच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा उद्धव ठाकरेंच्या अगोदर ते सोबत घेऊन आले.
लोकांच्या भेटीगाठी झाल्या, तिथल्या परिस्थितीचा आढावा घेऊन नरेंद्र मोदींची भेट त्यांनी घेतली. त्यांच्या कानावर सर्व माहिती टाकल्यानंतर केंद्र सरकारकडून सरळ मदत कोकणामध्ये त्यांनी आणून दाखवली. आणि हे करणं इतकं सोपं नव्हतं जेव्हा तुमच्या पक्षाची सरकार राज्यात नाहीये, Uddhav Thackeray तुम्हाला सहकार्य करत नाहीयेत, लोकं मेली तरी चालतील पण तुम्हाला मी मदत करू देणार नाही असे त्यांचे विचार होते. आणि त्यांना डावलून लोकांपर्यंत मदत पोहोचवणं हे खरंच तितकं शक्य नव्हतं. पण Narayan Rane ते करून दाखवलं आणि हे काम केल्यामुळे देशभरात त्या दिवशी उद्धव ठाकरेंची फजेती झाली होती. कारण त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं होतं की आमचे तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे आपल्याच राज्यातल्या पूरग्रस्त परिस्थितीत अडकलेल्या लोकांची भेट घ्यायला किंवा त्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकारला आणि विशेष करून नरेंद्र मोदी, अमित शहांना पत्र लिहायला लाजतात. त्यांची हिंमत होत नाही नरेंद्र मोदींना एक शब्द बोलायची. आणि कोकणाचा नेता असल्यामुळे आणि कोकणातल्या लोकांची इतकी चिंता मला होते, त्यामुळे मी लगेच माझं मंत्रिपदाचं काम सोडून माझं हे काम नसूनही आमची सरकार राज्यात नसतानाही लोकांची मदत करायला पोहोचलो. आमचे मुख्यमंत्री हे पूर्णपणे निष्क्रिय आहेत हे त्यांनी जगाला दाखवलं होतं. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोकणात उद्धव ठाकरेंचा जो सुपडा साफ झाला त्यामागे अनेक कारणांपैकी हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण होतं. कोकणकरांनी त्या दिवशी उद्धव ठाकरेंचा खरा चेहरा ओळखला होता की ज्या उद्धव ठाकरेंना आपल्या कोकणातून आपण आमदार निवडून दिले, त्यांच्या बलबुत्यावरच ते मुख्यमंत्री झाले, पद मिळाल्यानंतर आपण अडचणीत अडकलोय, आपली भेट घ्यायला सुद्धा ते इथे यायला तयार नाहीयेत. आणि Uddhav Thackeray आज जे देवेंद्र फडणवीसांच्या मदतीला तुटपुंजी म्हणतायत, जर खरंच फडणवीसांची मदत ही तुटपुंजी असेल तर त्यावेळी कोकणकरांची जितकी मदत उद्धव ठाकरेंनी केली होती त्या मदतीला मला चिल्लरच म्हणावं लागेल. कारण त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना कोरडवाहू जमीन असेल तर प्रति हेक्टर दहा हजार रुपये, सिंचन जमीन असेल तर मग पंधरा हजार रुपये आणि फळबाग असेल तर पंचवीस हजार रुपयेच दिलेले होते. आणि फडणवीसांनी आज जी मदत घोषित केली आहे यात आणि त्यांच्यात फक्त एक ते दीड हजार किंवा जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा फरक आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी तर मेलेल्या जनावरांच्या नुकसान भरपाईची सुद्धा तरतूद केली आहे. जी माणसं मृत्युमुखी पडली आहेत त्यांच्या परिवाराला किंवा त्यांचं घर पडलं असेल तर ते पुन्हा बनवण्यासाठी पैसे आणि एक छोट्याशा कोंबडीचं नुकसान भरपाईची तरतूद देखील देवेंद्र फडणवीसांनी आपल्या नियोजनात केलेली आहे.
त्यामुळे Uddhav Thackeray जे म्हणतायत ना आज, ज्या मोठ्या मोठ्या बाता मारतायत की प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये द्या, तुमच्याकडे जेव्हा मुख्यमंत्रीपद होतं तेव्हा तुम्ही याचे अर्धे देत होता. सत्ताधारी पक्षांना राज्याचं अर्थकारण सांभाळायचं असतं, त्यामुळे काही ठिकाणी त्यांना इच्छा नसतानाही आकडता हात घ्यावा लागतो. ते मुद्दामून करत नाहीत, पण उद्या राज्यावर काही वाईट परिस्थिती येऊ नये त्यामुळे प्रत्येक पाऊल सांभाळून टाकावा लागतो. कारण राज्य उद्या संकटात अडकला तर त्याच्या जाब विचारण्यासाठी हेच विरोधी पक्ष आणि जनता सत्ताधाऱ्यांसमोर येतील. आणि विरोधी नेते जे आज मोठमोठ्या किमती सांगतायत ते कोणालाही उत्तरदायी नाही आहेत. ते पन्नास हजार काय, प्रति हेक्टर एक लाख रुपयांचीही सरकारकडे मागणी करू शकतात, कारण त्यांना राज्य चालवायचं नाही आहे. आणि Uddhav Thackeray जे आज सकाळपासून नाटक करत होते ते फक्त राजकारणासाठी केलं जात होतं, त्यामागे अजून दुसरं लोकांच्या हिताचं कोणतंही कारण नव्हतंच, अजिबात नव्हतं. आणि मी स्पष्टपणे म्हणतोय. आणि त्यातही तुमच्या राजकारण करण्याच्या गोष्टीतही तुम्ही त्या ठिकाणी उशिरा पोहोचलात. तुमच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांना भेटून कधीच निघून गेले होते. स्वतःच्या कामातही आळशीपणा करणारे Uddhav Thackeray हे पहिलेच नेते मी पाहिलेले आहेत. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.